सप्टेंबरमधील अतिवृष्टीच्या अनुदानातून जालना जिल्हा वगळल्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून बांधावरच शासन निर्णयाची होळी करण्यात आली आहे. तर सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीच्या अनुदानातून जालना जिल्हा वगळल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं बांधावर शासनाच्या निर्णयाची होळी करत निषेध नोंदवला आहे. तर एक आणि दोन सप्टेंबरला जालना जिल्ह्यात सर्वच महसूल मंडळात मुसळधार पाऊस होऊन शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचं नुकसान झालं होतं, तसंच फळबागांचंही मोठं नुकसान झालं होतं. चार ऑक्टोबरला शासन निर्णयात नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची मदत अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना जाहीर करण्यात आली, मात्र यात जालना जिल्हा वगळण्यात आला आहे. त्यामुळे शासनाचा निषेध करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं बांधावरच शासन निर्णयाची होळी केली आहे.
गेल्या अतिवृष्टीच्या नुकसानीच्या अनुदानामधून जालना जिल्ह्याला वगळण्याचं काम या राज्य सरकारने केलेलं आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने अद्यापपर्यंत नुकसानीचा अहवालच विभागीय आयुक्त आणि सरकारला पोहोचला नसेल असं आम्हाला यातून वाटतंय. कारण की काल चार ऑक्टोबर रोजी अतिवृष्टीच्या नुकसानीच्या अनुदानाची मदतीचा शासन निर्णय काल शासनाने जाहीर केला, त्यामध्ये जालना जिल्ह्याचा समावेश नाही. जिल्हे राज्यात सुमारे एक हजार कोटीचं हे नुकसानीचं अनुदान मिळणार आहे, मात्र जालना जिल्ह्यात अतिवृष्टी होऊनही या जिल्ह्यातील शेतकरी या अनुदानापासून वगळण्यात आलेला आहे. त्यामुळं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज आम्ही सरकारचा आणि जिल्हा प्रशासन आणि आयुक्त कार्यालयाचा निषेध म्हणून या शासन निर्णयाचा होळी होळीचा कार्यक्रम आज आम्ही केला.
जालना जिल्ह्यात दोनशे सत्तावीस मिलीमीटर पाऊस पडून सुद्धा शासनाने इकडे लक्ष दिलेलं नाही. हे सगळं इतकं नुकसान झालेलं असून त्यांचं लक्ष इकडे नाही, लोकप्रतिनिधीचं लक्ष इकडे नाही. जालना जिल्ह्याचं जे काही नुकसान झालं असेल ते त्यांचं अजिबात इकडे लक्ष नाही, सगळे लक्ष निवडणुकीकडे चाललेलं आहे त्यांच्यावर. लोकप्रतिनिधी पाहत नाही ना. जालना जिल्ह्याचे जे पालकमंत्री काय करते, काय करतात, काय ते झोप घेतात का? त्यांना समजत नाही का काय चाललं इथं, दिसत नाही का शेतकऱ्याचं नुकसान काय झालंय काय नाही? आज दोनशे सत्तावीस मिलीमीटर पाऊस पडून सुद्धा ते झोपीत आहेत, यांना काय करायला पाहिजे? अशा अशा ह्या शासन प्रशास प्रशासनाचं बिलकुल खाली मुंडकं वर पाय करायला पाहिजे.
या नाकर्त्या प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या नाकर्त्या प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जालना वगळणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.
येत्या आठ तारखेला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे जालना दौऱ्यावर असणार आहेत, अशी माहिती अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. तर जालन्यात येत्या आठ ऑक्टोबरला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे या जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची सभा होणार असल्याची माहिती शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांनी दिली. आज खोतकर यांच्या निवासस्थानी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीत श्रीकांत शिंदे यांच्या दौऱ्याविषयी नियोजन करण्यात आलं.
भाऊ, आज तुम्ही बैठक घेतलेली आहे. माननीय एकनाथ आपलं श्रीकांत शिंदेचा दौरा ठरला आहे. कशा पद्धतीचा हा दौरा असेल, किती तारखेचा असेल आणि कशा पद्धतीचे नियोजन करण्यात आले?
आता तर आठ तारीख त्यांनी दौऱ्याची दिलेली आहे आणि आठ तारखेला दौरा होणार आहे. सकाळी दहा वाजता जालन्यामध्ये आहेत ते, सातला मुक्कामाला येतात, त्यामुळे सकाळी दहाला वेळेवर कार्यक्रम सुरू होईल. जनतेशी संवाद साधणार आहेत, डॉक्टर, वकील यांच्याशी संवाद साधणार आहेत, व्यापाऱ्याशी संवाद साधणार आहेत, अशा प्रकारचा त्यांचा कार्यक्रम आहे.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.
अहमदनगरचे नाव राजमाता अहिल्यादेवी नगर करण्यास मान्यता मिळाल्याने सरकारचे सर्व स्तरावरून अभिनंदन करण्यात येत असल्याची भावना संजय शिरसाट यांनी व्यक्त केली आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला होता, त्यामुळे सर्वच स्तरावरून अभिनंदन होत आहे. आम्हाला ही नावं पुसायची आहेत. औरंगजेबाचे औरंगाबाद हे नाव आम्ही पुसले आणि छत्रपती संभाजीनगर केले, असंही ते यावेळी म्हणाले.
महाराष्ट्रासाठी सर्वात आनंदाची गोष्ट जर काही झाली असेल तर अहमदनगरचं नाव आता राजमाता अहिल्यादेवी नगर असं केंद्राने मान्यता दिली. मुख्यमंत्र्यांनी तो प्रस्ताव पाठवला होता, त्यामुळे सरकारचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. आम्हाला हे नावं पुसायची. औरंगजेबाचं औरंग औरंगाबाद आम्ही पुसलं, संभाजीनगर केलं, छत्रपती संभाजीनगर. आता नगरचं नावसुद्धा बदललं आणि आता राजमाताचं नाव दिलं. ज्या राजमाताने पूर्ण आयुष्य मंदिराचा जीर्णोद्धार असेल, समाजाची सेवा असेल, विधवा झाल्यानंतर केलेलं अतिमोठं काम हे महाराष्ट्राची जनता जाणून आहे आणि त्याची जाणीव आज या महायुतीच्या सरकारने ठेवून आज नाव या शहराला, ज्या जिल्ह्याला दिलंय, मला वाटतं यासारखी आनंदाची दुसरी घटना नाही. आणि याचं सर्वच थरातून आज जे स्वागत होतंय त्यांचं त्यांच्यातर्फे मी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि केंद्र शासनाचे माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं मनापासून आभार मानतो.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.